स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची भाजपनं राज्य पातळीवर बैठका घेऊन तयारी केली आहे. आपण जिल्ह्यात कशा प्रकारे तयारी सुरू आहे? महायुतीची काही एकत्र बैठक होणार आहे?
महायुतीची एकत्र बैठक व्हावी याच्यासाठी मी आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेबांना देखील येणाऱ्या काही दिवसांमध्ये विनंती करणार आहे. त्याबरोबरच राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जे नेते आहेत आदरणीय मकरंद आबांशी देखील मी बोलणार आहे आणि या सगळ्यांशी बोलून संयुक्त बैठक करून एकत्रित तोडगा हा जिल्ह्यासाठी महायुतीचा निघतोय का याचा आम्ही अभ्यास करणार आहोत आणि जर का एकत्रित तोडगा निघाला तर निश्चित स्वरूपी त्याचा फायदा हा महायुतीला जिल्ह्यामध्ये होईल. पण एखाद्या मतदारसंघामध्ये महायुती होणार नसेल तर तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढत करण्याच्या बाबतीमधला निर्णय घ्यायचा का हे स्थानिक नेतृत्वाशी बोलून निर्णय घेण्यात येईल.